Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. सोलापूरमध्ये रविवारी आग लागून 8 जणांचा होरपळून मृत्यू झाल्यानंतर सोमवारची सकाळ ही राज्यासाठी एक वाईट बातमी घेऊन उगवली. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथे झालेल्या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला. प्राथमिक माहितीनुसार मुंबई गोवा महामार्गावर हा अपघात झाला. येथील जगबुडी नदीच्या पुलावर कार थेट 100 फूट खाली कोसळली. यामध्ये कारमधील 5 जणांचा जागीच मृत्यू झाला. या कारमधील सर्वजण मुंबईतून देवरुख येथे अंत्यविधीसाठी जात होते. मात्र वाटेतच काळाने त्यांच्यावर घाला घातलाय. या दुर्घटनेत कारचा चालक गंभीररित्या जखमी झालाय. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नागपूर शहरातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. या चोरीच्या गुन्ह्यात नागपूर मध्यवर्ती कारागृहातील कैदी शासकीय वैद्यकीय रुग्णालयातून उपचारादरम्यान चक्क पसार झाल्याची घटना घडली आहे. मध्यरात्री 1:44 ही घटना घडली असून ही घटना रुग्णालयात लागलेल्या CCTV कॅमेऱ्यांमध्ये कैद झाली आहे. हर्ष रामटेके असे पळालेल्या कैद्याचं नाव आहे. त्याला राणा प्रतापनगर पोलीस स्टेशन हद्दीत चोरीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्याची कारागृहात रवानगी करण्यात आली होती. त्याला 2 दिवसापूर्वी चक्कर आणि उलटीचा त्रास होत असल्याने नागपूरच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलं होतं. यावेळी पोलिसांच्या निगराणीखाली असताना मध्यरात्री संधीचा फायदा घेत तो पसार झाला. अक्कलकोट MIDCतील उस्मानभाईच्या कारखान्याला लागलेल्या आगीच्या धुराने अख्ख्या सोलापूर वासियांच्या डोळ्यात पाणी आलंय. कारण या दुर्घटनेत 8 निष्पापांचा जीव गेला असून 1 वर्षाच्या चिमुकलीनेही आपल्या आईच्या कुशीत दम तोडलाय. नरसंहार ठरलेल्या आगीपासून बचाव करण्यासाठी जीवाच्या अकांतेने मंसुरी कुटुंबीय वरच्या मजल्यावरील बेडरूममध्ये गेले, पण काळ बनून आलेल्या आगीत होरपळून उस्मानभाईच्या कुटुंबातील 5 जणांसह कंपनीतील 3 कामगारांचा मृत्यू झाला. आगीच्या घटनेची माहिती मिळताच सकाळपासून कंपनीबाहेर स्थानिकांनी, सोलापूरकरांनी धाव घेऊन मदतीसाठी प्रयत्न केले. मात्र नियतीपुढे सगळेच प्रयत्न फेल गेले. वेळ आणि काळ आग बनून एकत्र आल्याने अनाकलनीय असं अघटित घडलंय.
राज्यातील वातावरणात बदल होत आहेत. राज्याच्या अनेक भागात पूर्वमोसमी पावसाला सुरुवात झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळालाय. उष्णतेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. या पावसामुळे उन्हापासून नागरिकांची सुटका झाली आहे. दरम्यान अशातच हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी हवामानाच्या संदर्भात अंदाज वर्तवलाय. पुढील 2 तासात मुंबईसह ठाणे, पालघर भागात सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय, कारण काही भागात गडगडाटासह पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपलाच असल्याचं सांगत शरद पवारांपासून वेगळं होऊन महायुतीसोबत जाणे पसंत केलं. महायुतीसोबत सत्तेत सहभागी झाल्यानंतर विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठं यश मिळालं, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला उमेदवारांचा मोठा पराभव झाला. शरद पवारांचे केवळ 10 आमदार निवडून आल्यात. त्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात चर्चा केली जात आहे. मात्र अजित पवार या चर्चेला कुठल्याही आधार नसल्याचं म्हटलं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा निर्णय सुप्रिया सुळे घेतील असं शरद पवारांनी म्हटल्याने अनेकांच्या भुवया उंचवल्यात. त्यातच गेल्या काही दिवसात शरद पवार आणि अजित पवार हे कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येताना पाहायला मिळत आहेत. आता पुणे दौऱ्यावर असताना शरद पवारांनी थेट फोन करून अजित पवारांना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. चंद्रपूर जिल्ह्यात वाघाच्या हल्ल्यात 8 दिवसात 8 जणांचा मृत्यू झाल्यानंतर मोठी खळबळ उडाली आहे. तेंदूपट्टा तोडण्यासाठी गेलेल्या महिलेवर पुन्हा एका घटनेत 2 महिलांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आल्यानंतर आता चंद्रपुरात वाढलेली वाघांची संख्या खरंच वरदान आहे की शाप असा प्रश्न उपस्थित केला जातोय. चंद्रपूर जिल्ह्यात 8 दिवसात 8 जणांचा वाघाच्या हल्ल्यात बळी गेला. यावर काँग्रेस विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. वाढलेल्या वाघाच्या संख्येमुळे अधिवासाच्या समस्येवर वनमंत्री व पालकमंत्र्यांनी तातडीने बैठक घेऊन तोडगा काढावा, नाहीतर वाघाच्या हल्ल्यात मृत पावलेल्या लोकांचं प्रेत वन विभागाच्या कार्यालयात नेऊन ठाण मांडू असा इशारा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी दिलाय.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रायगडमध्ये विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. अजित पवार यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक, रायगडच्या पालकमंत्री पदावर भाष्य केलंय. राष्ट्रवादी आगामी काळातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत स्वबळावर तयारी करेल का असं विचारलं असता अजित पवार यांनी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने तयारी करतो आहे. निवडणुका जवळ आल्या की त्याबद्दल योग्य निर्णय होईल. मागे आघाडी काम करत असताना काँग्रेससोबत काम केलं त्यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे निर्णय आम्ही जिल्हावाईज सोडत होतो. एखाद्या ठिकाणी एक पक्ष मजबूत असतो तर दुसऱ्या जिल्ह्यात दुसरा पक्ष मजबूत असतो, कारण प्रत्येक जिल्ह्याची राजकीय परिस्थिती वेगळी असते आणि तशी परिस्थिती आज राज्याच्या 36 जिल्ह्यांमध्ये आहे असं अजित पवार म्हणाले. मारहाण आणि गुन्हेगारी टोळीच्या व्हिडिओने गाजत असलेल्या बीडमध्ये पुन्हा एकदा जबर मारहाणीची घटना घडली आहे. शिवराज दिवटे या युवकास वाल्मिक कराडांच्या टोळीतील पोरांनी मारहाण केल्यामुळे पुन्हा एकदा बीडच्या गुन्हेगारीचा मुद्दा राज्यात चर्चेत आलाय. उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांनीही याबाबत पोलीस अधीक्षकांशी बोलणी केली असून आता स्वतः अजित पवार बीड दौऱ्यावर जात आहेत. अजित पवार यांच्या उपस्थितीत उद्या तीर्थक्षेत्र विकास योजनांची आढावा बैठक होणार असून मंत्री पंकजा मुंडेही या बैठकीला उपस्थित असणार आहेत. अजित पवार उद्या बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून येथील विविध विकास कामांची परळीत पाहणी आहे. दरम्यान मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांकडून उद्या बीड बंदची हाक देण्यात आली आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्याशी केलेल्या चर्चेनंतर आता बंद मागे घेण्यात आला असल्याची माहिती मराठा समन्वयकांकडून देण्यात आली आहे. मात्र अजित पवारांच्या दौऱ्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. भाजपाने संघटन पर्वच्या माध्यमातून राज्यात पक्षाची मोठ नव्याने बांधण्यास सुरुवात केली असून तब्बल 1.5 लाख सदस्यांची नोंदणी करण्यात आली आहे. भाजपाचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी महाराष्ट्रभर फिरून विविध जिल्ह्यात पदाधिकारी व मंडळ अधिकाऱ्यांची निवड जाहीर केली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनात व प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार राज्यात भाजप 58 जिल्हाध्यक्षांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. मात्र आता भाजप जिल्हाध्यक्षांची खोटी यादी समाज माध्यमांवर व्हायरल झाली असून 81 जिल्हाध्यक्षांची यादी खोटी असल्याचं भाजप नेतृत्वानं म्हटलंय. तसेच ही यादी व्हायरल करणाऱ्यांविरुद्ध पोलीस कारवाई करण्यात येईल असा इशाराही भाजपाने दिलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाने पक्षबांधणी सुरू केली असून स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या निवडी करत भाकरी फिरवण्याचं काम केलंय.
तोंडात बंदुकीची नळी लावली तरी कलमा म्हणणार नाही, भारत माता की जय हेच शेवटचे शब्द असतील, असं वक्तव्य भाजप नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी केलंय. तुम्ही एका भारतीयांचा जीव घेतला तर मोदी हजार जीव घेईपर्यंत शांत बसणार नाही, असंही त्यांनी म्हटलंय. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे निर्दोष भारतीय नागरिकांना धर्म विचारून त्यांनी हत्या पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून करण्यात आली होती. त्यानंतर भारताच्या तीनही सैन्य दलाच्या जवानांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट केले. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ आणि अमरावती शहरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीत भाजप नेत्या नवनीत राणा सहभागी झाल्या होत्या. ही रॅली राजकमल चौक येथून सुरू होऊन गांधी चौक, जवाहर गेट आणि पुढे जयस्तंभ चौक येथे आली. त्यानंतर महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन करून राष्ट्रगीताने रॅलीचा समारोप करण्यात आला. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.